आस्था टाइल्स समाज सेवे की आस्था एकमेव व्यासपीठ नमस्कार मी कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी सोलापूर आता आमच्या पंढरपूरमध्ये बरा पालखी आली आहे तसेच कालच्या दिवशी माऊलीच्या पण पालखी आला तसेच जवळपास अठरा ते वीस लाख वारकरी यावेळी आमचे सोलापूर मध्ये त्यांचे आगमन सुरू आहे आम्ही प्रत्येक वारकऱ्यांना सर्व प्रकारची सोयी सुविधा होईल त्यासाठी आम्ही सर्व प्रकारचे प्रती करत आहोत आम्ही जवळपास चार ते पाच हजार मोबाईल टॉयलेट सुद्धा केले आहे फिडिंग पॉईंट आहे टँकर भरण्यासाठी प्रत्येक फिडिंग आम्ही शुद्धीकरण केलं आहे ओटी टेस्ट करून घेत आहे पॅसट एकरला स्वच्छ केला आहे वॉल वन पतरा शेडला प्रत्येक ठिकाणी आमच्या पूर्ण आठ तास मध्ये चोवीस तास आठ आठ तास सुपरवायझर त्या ठिकाणी तैनात आहेत मी सर्व प्रकारच्या काळजी करत आहोत जे वारकरी आमच्याकडे येत आहेत त्यांना स्वच्छ आणि निर्मल वारीचा अनुभव झाला पाहिजे माझी या ठिकाणी येणारे सर्व वारकऱ्यांना एवढेच विनंती आहे की आपण पण खूप स्वच्छता ठेवावी वेगवेगळे जगात जे आम्ही मोबाईल टॉयलेट उभे केले आहे त्याचे वापर करायचे ओपन डेफिकेशन करायचे नाही ते के ले ले के तर ते जे आम्ही पाणीचा व्यवस्था केला आहे ते एकदम शुद्ध पाणी आहे आपल्यासोबत आपल्यासाठी आम्ही पंधरा लाख पाण्याच्या बॉटल पण यावेळी आम्ही प्रत्येक वार केलेला आहे एक एक लिटर पाण्याच्या बॉटल देणार आणि त्यासाठी आम्ही संकलन केंद्र ठेवले आहे डस्टबिन वेगवेगळ्या ठिकाणी मिळवलेला आहे त्यामध्येच प्लास्टिक बॉटल टाकायचे तसेच आम्ही जे महिला वारकरी आहे गोट करण्या कपडे कर। बदलण्यासाठी आम्ही चेंजिंग रूम आम्ही उभे केला आहे त्याचा वापर करायचे त्याच्या युरिन किंवा लघु करण्यासाठी तो वापर नाही करायचा मला असा अनुभव आला आहे की ते युरिनेशनसाठी किंवा टॉयलेट म्हणून ते वापर होत आहे चेंजिंग रूम आम्ही तयार केले सायनस पण लावलाय फलक पण लावलाय टॉयलेट जाताना फ्लश करायचे सगळे जे स्वच्छता ठेवण्याबद्दल जे विषय ते सगळे ठेवावे आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत आम्ही दोन महिन्यापासून आमच्या पूर्ण यंत्रणा जे वारकरी आहेत त्यांना स्वच्छ आणि निर्मल वारीच्या अनुभवाला पाहिजे दोन हजार चोवीस आषाढी वारी आहे निर्मल वारी म्हणून ते आठवण असेल त्यासाठी आमचा प्रयत्न आहे माझ्या जिल्हाधिकारी म्हणून सर्व वारकऱ्यांना हीच विनंती आहे की आपण आपण सुद्धा स्वच्छता ठेवावे धन्यवाद आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आस्था टाइम्स न्यूजच्या